बातमी जतमधून. गुटखा वाहतूक करणाऱ्या ट्रकवर सांगली एल सी बीची कारवाई. त्र्याहत्तर लाख साठ हजार आठशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. विजयपूर कर्नाटकमधून गुटखा पोती भरून पुणेकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक के ए एकोणतीस ए पंचवीस अठ्ठ्याऐंशीवर सांगलीच्या एल सी बीच्या पोलीस पथकाने जत तालुक्यातील उटगी येथे पाठलाग करून कारवाई केली. ट्रकसह चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून त्र्याहत्तर लाख साठ हजार आठशे वीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्याच्या विरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. उमदी पोलीस ठाणे हद्दीतील करजगी उटगी मधल्या रस्त्यावरून एक ट्रक शुक्रवारी म्हणजे आज दुपारी वेगात जात असताना पेट्रोलिंगसाठी आलेल्या सांगलीच्या एल सी बीच्या पथकाला संशय आल्याने पथकातील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पाठलाग करून ट्रक पकडला. उमदी पोलीस ठाण्यात आणून चौकशी केली असता गुटख्याने भरलेली पोती आढळून आली. त्यामध्ये विमल सुगंधी तंबाखू असा मुद्देमाल आढळून आला. गुटख्याच्या पोत्यांनी ट्रक पूर्णपणे भरलेला होता. ट्रकच्या बाहेरील बाजूस नारळाची पोती लावलेली, आतमध्ये गुटखा सुगंधी तंबाखूची पोती भरून ही वाहतूक केली जात होती. चा- चालकाचे नाव विचारल्यानंतर रवी अर्जुन होळकर, कसुर्डी, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा माल विजयपूर येथून आणलेला आहे. तो पुणे येथील मॉन्टी उर्फ दर्शन तुरेकर, राहणार हडपसर, पुणे याच्या सांगण्यावरून माल आणल्याची कबुली त्याने दिली आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार अवैध धंद्यावर कारवाई करा असे आदेश काढल्यानंतर एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या सूचनेनुसार एल सी बीचे उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.